दूरदर्शी विचार, पारदर्शी कारभार आणि आधुनिकतेचा सहकार विश्वातील मानदंड म्हणून भविष्याची पावले ओळखत ज्यांनी आधुनिकतेची कास धरून कारखान्याला विविध स्तरावर सन्मान मिळवून दिला, आपल्या पारदर्शी कारभारानं ज्यांनी आदर्शवत अशा पद्धतीनं सर्वसामान्य जीवनांच्या माणसात समृद्धीची दारं उगवली, ते स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे सहकारातील दीपस्तंभ कसे आहेत या विषयावर खुल्या गटातून मी माझे विचार या ठिकाणी व्यक्त करत आहे. मित्र हो, गोष्ट स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळातली आहे. इंग्रज सरकारच्या काळात इंग्रजांना धार्जिणे असणाऱ्या काही शेतकऱ्यांच्या पुढाऱ्यांनी शेतकऱ्यांना शेतमालाचा मालासाठी जो पाणीपुरवठा आपण केलेला होता त्यासाठी शेतमालाचा सेस दोन आण्यावरून तीन आणे करण्याचा ठराव मांडण्याचा प्रस्ताव ठेवलेला होता. पण लोणीचा विठ्ठलराव पाटील त्यामध्ये आला की तो कडमडणार म्हणून दुपारी बारा वाजता ठेवलेली मीटिंग अकरा वाजताच चालू केली आणि दोन आण्याऐवजी तीन आण्याचा सेस शेतकऱ्यांच्या माथी मारण्यात आला. विठ्ठलराव बारा वाजता आले आणि जेव्हा त्यांनी हा सेसचा प्रश्न विचारला तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तीन आणे सेस देण्याचा प्रस्ताव केव्हाच मंजूर करण्यात आलेला होता. विठ्ठलरावांच्या लक्षात आलं की शेतकऱ्यांच्या विरोधी असणारी ही लोक इंग्रजांची बुटकुशी आहेत आणि म्हणून त्यांनी सांगितले की तुम्हाला लाज वाटली पाहिजे, शेतकऱ्यांच्या विरोधातली अशा पद्धतीची धोरणं राबवत आहे आणि शेतकऱ्यांचे पुढे पुढारी म्हणून मिळवत आहे. म्हणून तरा तरा विठ्ठलराव विखे पाटलांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्या पाणी कमिटीच्या मेंबरशिप मधून ते बाहेर पडले. आणि त्याच विठ्ठलरावांनी त्याच माळावर आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना एकोणीसशे पन्नास साली स्वतःच्या हिमतीवर सर्व शेतकऱ्यांच्या मदतीने काढून दाखवला. याच विठ्ठलराव विखे पाटलांची तुलना मला स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्याशी घालावयाची आहे. विक्रमसिंह घाटगे यांनी सुद्धा एकोणीसशे सत्याहत्तर साली कागलच्या फोंड्या माळावर जोपर्यंत साखर पडणार नाही तोपर्यंत विवाह करणार नाही अशा पद्धतीची भीष्म प्रतिज्ञा केली आणि राजकारणातून बाजूला होत समाजकारणामध्ये येत शेतकऱ्यांच्या मदतीनं जगाला आदर्श ठेवील अशा पद्धतीचा सहकारी साखर कारखाना निर्माण केला. मंडळी, सहकार म्हणजे काय? अनेक घटकातल्या विविध लोकांनी एकत्र येऊन स्वतःच्या उत्कर्षासाठी स्थापन केलेली संस्था म्हणजे सहकारी संस्था किंवा सहकार असं म्हणतात. मग दीपस्तंभ म्हणजे काय? तर समुद्रामध्ये गेलेली जी जहाज आहे ती अडचणीच्या काळात वादळ वाऱ्यात पावसामध्ये पुन्हा बंदरावर यावी यासाठी जो दिवा समुद्रामध्ये तयार केलेला असतो त्यालाच आपण दीपस्तंभ असं म्हणतो. अशा पद्धतीच्या दीपस्तंभासारखं काम, सहकाराचं काम स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी केलेलं आहे. सहकार हे तेवत्या पणतीसारखं तत्व आहे. एका पणतीनं दुसरी पणती शिलकल्यानं जसं सहकाराला पानफुटीच्या रोपट्यागत धुमारे फुटू लागतात, अगदी त्याच पद्धतीनं याही ठिकाणी स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी आदर्शवत अशा पद्धतीचं काम केलं. शाहू कारखान्याची जेव्हा स्थापना झाली तेव्हा त्या ठिकाणी अतिशय खडकाळ अशा पद्धतीचं रान होतं किंवा जमीन होती, टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागला. फक्त चाळीस हजार मेट्रिक टन शेती त्या ठिकाणी उपलब्ध, चाळीस हजार मेट्रिक टन ऊस त्या ठिकाणी उपलब्ध होता. असा असताना सुद्धा हिमतीनं भारतातला सात वेळा सर्वोत्कृष्ट साखर कारखाना आणि राज्यपासून ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पर्यंत सत्तर बक्षिसं या साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी मिळवून दाखवली. एकोणीसशे सत्याहत्तर ला एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान दोन वेळा आमदारकी त्यांनी भोगली, पण राजकारणाच्या माध्यमातून समाजाचा आणि शेतकऱ्यांचा उत्कर्ष जेव्हा होत नाही हे त्यांच्या लक्षात आलं, तेव्हा त्यांनी सत्ता केंद्रित ऐवजी संस्था केंद्रित राजकारणाला सुरुवात केली आणि तेव्हापासूनच शाहू साखर कारखाना असेल, Shahu milk and products company असेल, म्हणजे शाहू दूध असेल, शाहू राजांच्या नावाने स्थापन केलेली शाहू बँक असेल, या तिन्हींच्या माध्यमातून कागलचा कायापालट करण्याचं काम केलं. उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून कागलच्या आजूबाजूच्या जवळजवळ चाळीस गावांच्या मध्ये, अगदी हलसवडे असेल, केंबळे असेल, गिरगाव असेल, कागल असेल, कात्यायनी असेल, या सगळ्या परिसरामध्ये उपसा पाणी योजनेच्या माध्यमातून हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांना आपण ओळखतो. शाहू दुधाच्या प्रकल्पाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या झोपडीमध्ये आर्थिक दान कसं पडेल अशा पद्धतीचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं. शाहू बँकेच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत मार्गदर्शन पोहोचवण्याचं काम, खते व बी बियाणे पोहोचवण्याचं काम स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी राजे बँकेच्या माध्यमातून केलं. पण धनदांडग्यांच्या नादाला लागून कुणाची तरी कर्जमाफी करण्याचा अतिशय सहकाराला बाधा आणणारा प्रयत्न त्यांनी कधीही केला नाही किंवा कुणाचं या बाबतीत लाड सुद्धा केला नाही. अहो, कारखान्याची गाडी जर स्वतःच्या फायद्यासाठी खाजगी कामासाठी कधी वापरली तर या माणसानं स्वतःच्या खिशातले पैसे त्या ठिकाणी त्या गाडीचे वापरलेले कारखान्याला पदर परत दिले दिलेले आहेत. अशा पद्धतीची पदरमोड करणारा अध्यक्ष, देशातला एकमेव अध्यक्ष शाहू कारखान्याचे राजे विक्रमसिंह घाटगे यांना ओळखलं जातं. मित्र हो, या सगळ्यांच्या बरोबरच राजकारणाऐवजी समाजकारणाचा वसा त्यांनी आपल्या आपल्या समोर निर्माण केलेला होता. एकोणीसशे सत्याहत्तर साली शाहू कारखान्याची स्थापना केल्यानंतर नंतरच्या कालावधीमध्ये राजकारणामध्ये जेव्हा भ्रष्टाचार माजला किंवा अरीती माजली तेव्हा ते स्वतःहून राजकारणातून बाजूला झाले. आणि म्हणूनच राजर्षी शाहू यांची वैचारिक बैठक अतिशय मोठी होती. वाचन प्रियता त्यांचा आवडता छंद होता. आत्मचरित्रांचं विशेष वाचन करून स्वतः आत्मनिर्भर आणि वैचारिक श्रीमंत होण्याचं काम त्यांनी केलं. एवढंच नव्हे तर श्रीकृष्ण देशमुख, बाबासाहेब पुरंदरे, काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या माध्यमातून सज्जनगडावरील विद्वानांना सुद्धा कागलमध्ये विचार मालिकेसाठी, विचार मंथनासाठी बोलावले. शाहू थोरल्या छत्रपती शाहू महाराजांनी कुस्तीला प्रेरणा दिली. गेली चाळीस वर्ष कागलमध्ये मानधन धारक धारक कुस्तीचा फड उभा करण्याचं काम या स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी केलेलं होतं. गोरगरिबांच्या मुलांना कारखान्याच्या माध्यमातून बँकेच्या माध्यमातून शिष्यवृत्त्या देण्याचं काम त्यांनी केलं. अहो एवढंच कशाला, रा-, थोरल्या राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलून शैक्षणिक मदत केलेली होती, त्यांना विदेशामध्ये पाठवण्यासाठी आर्थिक मदत केली होती. तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून कागलच्या राजकारणामध्ये आरक्षण नसताना सुद्धा शिवाजीराव गाडेकरांना नगराध्यक्षपदी त्यांनी बसवलं. बाळेघोलचे आपले मित्र किरुनाना कांबळे यांना सरपंच पदावर बसवण्याची किमया सुद्धा स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनीच केलेली होती. समाजकारण, राजकारण याच्याही पेक्षा कागल आणि कागलच्या परिसरातील शेतकरी सुखी, समाधानी आणि आर्थिकदृष्ट्या सबळ कसा होईल याच्यासाठी झटणारा माणूस म्हणून राजे विक्रमसिंह घाटगे यांना ओळखलं जातं. मंडळी, दिल्लीच्या अक्षरधाम मंदिरासारखीच कागलमध्ये सुद्धा प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृती उभा करण्याचं, मंदिर उभा करण्याचं काम स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी केलं. एवढंच नाही तर थोरल्या राजे साहेबांनी संगीताला उत्तेजन देण्यासाठी अल्लादिया खान यासारख्या संगीतकारांना जसं उत्तेजन दिलं तसं कागलमध्ये सुद्धा राजर्षी स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांनी अल्लादिया खान संगीत महोत्सवाची स्थापना केलेली होती. राजे विक्रमसिंह घाटगे यांचं कार्य हे असं बहुविध आहे. या कार्याला प्रेरणा कुणाची आहे तर प्रेरणा ही वैचारिक बैठकीची आहे. सत्तेच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून कंपू गोळा करून युवकांना व्यसनाधीनतेच्या नादाला लावून स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्या राजकीय गळे कापू, खिसे कापू राजकारण्यांच्या पेक्षा स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांचं कार्य हे पेटत्या पणतीसारखं नव्हे तर समुद्रातल्या दीपस्तंभानं ज्या पद्धतीनं पडत्या काळात, संकटाच्या काळात लोकांना दिशा देऊन बंदराकडे नेण्याचं कार्य केलं, अशा पद्धतीचं उत्तम आणि उत्कट कार्य स्वर्गीय यांना आपण आदर्श मानतो, यांना दीपस्तंभ मानतो. सहकाराच्या पडत्या काळामध्ये सहकाराला उभारी देण्याचं काम ज्यांनी केलं ते स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे. आणि म्हणूनच असत्य मार्ग सांडू नये, असत्य मार्ग सांडू नये आणि असत्याचा आदरही कधी करू नये, अशा पद्धतीच्या विचारसरणीतून स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीचं कार्य उभा केलं. आणि म्हणूनच विठ्ठलराव विखे पाटील यांनी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं कार्य केलं तसंच दीपस्तंभासारखं कार्य कागलच्या भूमीमध्ये राजे विक्रमसिंह घाटगे यांनी केलं आणि म्हणूनच त्यांना सहकारातील दीपस्तंभ असं म्हणतात. धन्यवाद.